Hey guys, welcome back to our YouTube channel Tejal here. So तर मस्त फ्रेश मॉर्निंग झाली आणि मी मस्तपैकी आंघोळ केली आहे. आज मी हेअर वॉश केला आहे आणि आजचा जो व्लॉग असणार आहे तो डेली व्लॉग असणार आहे. म्हणजे माझी जी बेस्ट फ्रेंड आहे, म्हणजे आम्ही स्कूलपासून एकत्र आहोत, स्कूल फ्रेंड आहे माझी, तर तिचं वेडिंग आहे आणि ती आपल्या सेंटरमध्ये ट्रीटमेंट करायला पण येणार आहे. तर मग मी तिला जेवायला पण बोलवलं आहे घरी, कारण की तिचं नेक्स्ट मंथ डिसेंबरमध्ये वेडिंग आहे. अजून एक माझी बेस्ट फ्रेंड आहे, तर तिलासुद्धा बोलवलं आहे. तर त्यांच्यासाठी मी मस्तपैकी आज बिर्याणी बनवणार आहे, नॉनव्हेजची, non veg biryani. So chicken dum biryani बनवणार आहे मी त्यांच्यासाठी. तुम्हालासुद्धा भेटता येईल, तुम्हालासुद्धा कळेल, कारण की भरपूर जणींना क्वेश्चन्स आहेत की मॅम तुम्हाला बेस्ट फ्रेंड आहेत का, फ्रेंड्स आहेत का, कारण की मी जास्त काही व्हिडिओज वगैरे त्यांच्यासोबत काढत नाही, की बिझी असतो सगळेच जणं, तर आम्हाला भेटणं वगैरे पण होत नाही. सो तर आज त्या दोघी येतात आहे, तुम्हालासुद्धा त्यांना भेटता येईल, मस्तपैकी गप्पा मारणार आहे आम्ही. आणि सो येस, तर मी तुम्हाला कळेल या व्लॉगमध्ये चिकन दम बिर्याणी कशी बनवते ते सुद्धा. सो व्लॉग कंटिन्यू करा. सकाळीच मी विशालला पाठवलं आहे सर्व सामान आणायला, कारण की आम्हाला सेंटरवरती सुद्धा जायचं आहे. सो पटापटमध्ये आम्ही करून घेणार आहे, तर तो पण येईल आत्ता आणि तोपर्यंत मी बाकीची तयारीसुद्धा करून घेते. आज बिर्याणी बनवायची नॉनव्हेजची.
हो का?
<laughs> तुम्ही काय करा, मला कांदे वगैरे चिरून फ्राय करून द्या, त्या दिवशी दिले ते ना तसे. हां, बाकी करते मी.
हो हो, ठीक.
माझी बेस्ट फ्रेंड येणार आहे, तिचं लग्न आहे ना, सो हां त्यामुळे.
हो का?
<laughs> विशाल आलाय सर्व घेऊन. ये आणलं का सगळं?
येस.
चलो, काय काय आणलं?
चिकन, दूध, त्यानंतर बिर्याणी मसाला.
हम्म, मस्तपैकी मीराताईंनी मला चॉप करून दिलंय टोमॅटो, पुदिना आणि कोथिंबीर, एकदम बारीक चॉप केलंय. ऑनियन पण फ्राय झालाय. आणि आता मी माझं जे चिकन आहे हे मी चिकन पण मी दही, आलं लसूण, लाल तिखट, हळद हे सगळं लावून ठेवलेलं, मीठ वगैरे अर्धा तास ठेवलं होतं. आता मी हे सर्व याच्यामध्ये मिक्स करणार आहे. ते माझा राईस पण हाफ बॉईल करून झालाय, म्हणजे सेवन्टी पर्सेंट बॉईल केला मी, स्टीम करून घेतलाय. सो येस, तुम्ही पुदिना आणि कोथिंबीर जर तुम्हाला अशी आवडत नसेल तर तुम्ही ही ग्राइंड करून सुद्धा याच्यामध्ये ॲड करू शकता आणि टोमॅटोची प्युरी करून सुद्धा टाकू शकता, पण आम्हाला असंच आवडतं, सो मी अशीच ॲड करते. त्याच्यामध्ये मी हे सर्व ॲड केलं आहे. आता हे मी सर्व मिक्स करणार आहे आणि हा जो थोडासा कांदा आहे तो मी तसाच ठेवणार आहे, वरतून ॲड करणार आहे तो. सो हे आता मी मिक्स करते. पैकी मिक्स केलं आहे मी सर्व. मी परत एकदा सांगते जर राहिलं असेल माझं सांगायचं तर. मी याच्यामध्ये दही, त्यानंतर मीठ, आलं लसूण पेस्ट, तिखट, बिर्याणी मसाला, का त्यानंतर पुदिना, तळलेला कांदा, टमॅटो, कोथिंबीर हे सगळं मिक्स केलं आहे. आणि आता हे मी माझ्या मोठ्या कढईमध्ये ॲड करणार आहे, खाली तेल टाकणार आहे आणि गॅसवरती जाड तवा ठेवला आहे. येस, हे जे तळलेलं तेल होतं हेच ॲड करणार आहे मी याच्यामध्ये. ते मी ऑइल ॲड केलं आहे, आता हे सर्व ॲड करणार आहे. तर यामध्ये मी हे चिकन ॲड केलं आहे. आता हा जो राईस आहे हा मी याच्यावरती ॲड करणार आहे. बनवलेलं साजूक तूप ॲड करणार आहे वरतून याच्या. हाय फ्लेम ठेवला आहे मी, हाय फ्लेमवर दहा मिनिट ठेवणार आहे आणि एकदम टाईट पॅक असं झाकण ठेवणार आहे याच्यावरतून. सो येस, दहा मिनिट मी हाय फ्लेमवरती ठेवणार आहे. त्यानंतर ना ट्वेंटी टू थर्टी मिनिट्स मी बारीक गॅसवर ठेवणार आहे. आणि येस, एक तास झालेला आहे.
मस्तपैकी आता जेवण करू.
पाहूयात आता कशी झाली बिर्याणी. विशाल ये ना कॅमेरा घ्यायला.
ओहो, खूपच भारी स्मेल येतोय हा तेजल.
हम्म.
भूक लागली.
आता हा जे कांदा ठेवलेला तो टाकते मी याच्यावरती आणि पूर्ण मिक्स करून घेते.
किती वाजता येणार आहे तेजल तुझे फ्रेंड्स?
ते देवी येईल आता आणि सायली चार वाजता येईल.
हम्म हो का? दोघींना पण बोलवलेस का तू?
येस,
मग मजा आहे तुझी. आज सर्व school friends पुन्हा एकत्र येत आहे खूप दिवसातून.
खूप दिवसांनी येतोय, खूप वर्षांनी सुद्धा बोलू शकतो तो. <laughs> तर गाईज आता आम्ही मस्तपैकी दोघे जण जेवण करतो कारण की खूप उशीर झालाय आणि मग then fast फास्टमध्ये रेडी होऊन सेंटरवरती जातो. चलो, कशी झाली विशाल?
एक नंबर, खूपच भारी. जशी तू बनवते नेहमीसारखी तशीच आहे, एकदम टेस्ट परफेक्ट.
स्पायसी वगैरे? ओके,
कशी झाली?
भारी झाली ना?
हम्म, मस्त आहे. पीस घे ना एक.
नको. सो येस, आता जेवण वगैरे झालं आहे. आता फटाफटमध्ये रेडी होते मी. नॉर्मली फक्त जस्ट कॉम्पॅक्ट पावडर लावणार आहे मी आणि लिपस्टिक वगैरे कर लिपस्टिक वगैरे अप्लाय करणार आहे. येस, पटकन रेडी झाली आहे. विशाल पण रेडी झाला आहे.
येस, मी पण रेडी झालोय आणि निघूयात आता आपण.
जाऊयात आता सेंटरवरती आणि मला तिथे गेल्यावर खूप सारी कामं आहेत. मुलींचं लेक्चर वगैरे घ्यायचं आहे, विशालला पण कुरिअर वगैरे करायचे आहेत भरपूर. चलो. Yes, finally she is here. Delete delete delete. So yes, finally Devi आली आहे आणि हे बघा, <laughs> ती डायरेक्ट आली आणि वरती बेडवर जाऊन बसली कारण की खूप टॅन झाली ती आणि आता आम्ही मस्तपैकी ट्रीटमेंट करणार आहे. संकेत पण आलाय, तिचा फियांसे, आता होणारा हजबंड.
त्यानंतर आम्ही ट्रीटमेंटला सुरुवात केली. दोघांचीही आम्ही ट्रीटमेंट स्टार्ट केली. सो आम्ही दोघांना हायड्रा फेशियल करत होतो, कारण की दोघांच्या स्किनवरती टॅनिंग झालं होतं. प्री वेडिंग शूट वगैरे त्यांनी केलं होतं. सो भरपूर साऱ्या ट्रीटमेंट्स आपल्या सेंटरमध्ये अवेलेबल आहेत आणि तिचे हँड्स पण टॅन होते, सो हँडला पण आम्ही ट्रीटमेंट करत होतो. आणि जर तुमचं वेडिंग असेल तर तुम्हीसुद्धा आमच्या सेंटरमध्ये व्हिजिट करू शकता. तुमच्या स्किन अकॉर्डिंग आपण ट्रीटमेंट देतो. आणि अजून इन्फॉर्मेशन हवी असेल तर तुम्ही आमच्या पेजलासुद्धा फॉलो करू शकता.
तर आता आम्ही मस्तपैकी चाललोय घरी. देवीसाठी मी छानपैकी बिर्याणी बनवली आहे.
बघूयात आता हिच्या बिर्याणीची टेस्ट कशी लागते.
<laughs> येस
खूप प्रेमाने बनवली तिने आणि आता आम्ही मस्तपैकी बिर्याणी खाणार आहे.
येस. आणि आमची अजून एक फ्रेंड आलेली आहे, खाली बसली आहे तिथं घराच्या इथे, तर तिला पण भेटता येईल.
येस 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 बघूयात.
आम्ही खूप दिवसांनी तिघी जणी एकत्र येणार आहे.
येस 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 वर्षांनी.
<laughs> हो येस. तर आम्ही तिघी जणी भेटलोय. <laughs> आम्ही फक्त एकच काम चांगलं करतो, हसायचं. <laughs>
हसायचं आणि दुसऱ्यांना रडवायचं.
सायलीला तुम्ही भेटले नव्हते.
हाय हा. कधीच भेट ए हो, मी त्या ब्लॉग मध्ये नव्हते.
तर आम्ही हो सायली नाहीये ब्लॉग मध्ये, देवीला तुम्ही भेटलेले आहेत. आणि आता आम्ही तिघी जणी स्कूल पासून एकत्र आहे आम्ही.
राईट.
येस
किती almost fifteen plus years, right?
Yes. So तर आता आमच्या गप्पा चालूच राहतील. मस्तपैकी आम्ही इथं बसून गप्पा मारणार आहे आता. छान.
आणि आम्हाला तेजलचं घर खूप जास्त आवडलं. खूप छान केलंय तिने घर आणि तिने स्वतःने केलंय, त्यामुळे खूप प्राऊड फील होतो तुझ्यावरती. Thank you.
मला ती घरी आली तर मला एक एक काम सांगते.
येस, कारण की मी खूप वर्षांनी हिच्या घरी आली आहे आणि मला असं वाटतं हिने माझ्यासाठी खूप काय काय बनवावं आणि मी खावं प्यावं आणि जाडजूड होऊन लग्न करावं.
नवरी नवरी झाली तर शायनिंग मारते, नवरी झाली तर शायनिंग मारते.
हो, मारलीच पाहिजे. आम्ही पण, हिने पण मारली होती हिच्या लग्नात, आम्ही पण हिच्या मागे मागे करत होतो.
आफ्टर मॅरेज तिलाच काम करायचं, त्यामुळे तुला सांगते आता.
हिला एक्सपिरियन्स आहे ना, बघते बाबा.
जाऊ दे घे पी, जाऊ दे, बसून पी, बसून पी.
वाव, नुसती वासानी म्हणते वाव. कॉफी करणार आपण, आपण डिमांड करायची हिला.
हो आपण जाऊ दोघी जणी, मग तिथं बघू सासरी कशी करते. आपण पण म्हणजे पाणी दे, कॉफी दे.
येऊ का का नको? ए अरे, तुम्ही टॉपिक चेंज करणार आहेत का?
इकडे इकडे
अवघड आहे, तू बघ हे.
नाही, ते चालू आहे आता, माहिती सवय झाली आता.
ती तुला ना वेड लावणार आहे, वेड.
कशाची सवय झाली?
मग तेच बोलण्याची ते.
आता आम्ही मस्तपैकी जेवण करायला बसलोय. ए
येस,
सांग सांगते सांगते.
चांगली झाली का देवी?
टेस्ट करून सांगा कशी झाली आहे.
सायली पण सांग.
नाही, खरंच छान झाली.
हम्म, भारी झाली भारी.
मस्त. चांगली झाली ना? खूप छान केली. व्हेरी टेस्टी, छान झाली.
मग
ब्लॉग चालू आहे म्हणून म्हणताय ना?
नाही, असं नाहीये, खरंच छान झाली.
आणि छान आहे टेस्ट.
खूप छान झाली. कुकनी नाही केली, तेजलनी केली.
मी केली.
झाली.
सो गाईज, काल खूप लेट झाला, म्हणजे बारा वाजले आम्हाला सर्वांना. अ, खूप दिवसांनी भेटलो होतो, सो खूप गप्पा मारल्या मस्तपैकी, जुन्या आठवणी पुन्हा जाग्या झाल्या. बोलण्याच्या याच्यामध्ये अ, मी व्लॉग घेण्याचंच विसरून गेले. सायलीचं सुद्धा लग्न झालं आहे, माझंसुद्धा झालं आहे आणि आता आमच्यामध्ये फक्त देवी आहे लास्ट. सो तिचंसुद्धा ल आता ट्वेंटी टू डिसेंबरला लग्न आहे. सो त्याच्यासाठी पण आम्ही खूप छान असं सेलिब्रेशन करणार आहे, डान्स वगैरे बसवणार आहे संगीतसाठी आणि तिच्या लग्नाचे सुद्धा व्लॉग तुम्हाला पाहायला मिळेलच. खूप सारा एन्जॉय करणार आहे आणि अ, कधीतरी मला असं वाटतं कधीतरी तुम्हीसुद्धा तुमच्या बेस्ट फ्रेंडला, स्कूल फ्रेंडला भेटा. म्हणजे आपलं जे डेली रुटीन असतं ना की त्यामधून आपल्याला वेळच मिळत नाही एकमेकांशी गप्पा मारायला, भेटायला. पण अ, जेव्हा पण आपण भेटतो ना खूप छान वाटतं. सो तुम्ही पण अ, हा व्लॉग पाहून तुमच्या पण फ्रेंड्सला भेटा. I am damn sure तुम्हाला पण खूप छान वाटणार आहे अ, त्यांना भेटून, त्यांच्यासोबत गप्पा मारून. आणि कसं आपण स्ट्रेस वगैरे आपला जो काय असतो तो पण आपला रिलीज होतो त्यांच्याशी गप्पा मारण्यात. आपल्याला दुसरं काही सुचत नाही, फक्त आपल्या जुन्या आठवणी आठवतात आणि मस्त अ, छान वाटतं, खूप छान वाटतं. सो तर मी हा व्लॉग आता इथेच एंड करते. तुम्हाला हा व्लॉग कसा वाटला ते कमेंट करून मला नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा माझ्या यूट्यूब चॅनलला. सो माझे नेक्स्ट तुम्हाला नवीन नवीन व्लॉग कोणते पाहायला आवडतील ते सुद्धा मला तुम्ही सांगत जा, म्हणजे मी प्लॅन करेल तसा आणि व्लॉग तयार करेल. So yes guys, bye bye, love you all.